लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेरा मार्चच्या भागामध्ये कला आपल्या रूममध्ये आटपत असताना तिकडे सोहम येतो. सोहम म्हणतो, काय कला वहिनी, तू एकदमच खुश दिसतेस. यावरती कला म्हणते, सोहम आज पहिल्यांदा मी ना माझ्या माहेरी चालले. यावरती सोहम म्हणतो, अच्छा मग तुझा मी आनंद डबल म्हणजे द्विगुणित करू का ग? यावरती कला म्हणते, काय झालं सोहम? मग सोहम तिला आपल्या हातामधली बॅग देतो आणि हे बघ कलावहिनी मी काय आणलेलं आहे. यावरती कलाला रंग वगैरे हे सगळं बघून इतका आनंद होतो आणि ती म्हणते, सोहम हे तू कुठून आणलंस? सोहम सांग सोहम म्हणतो, अगं तुझी ती बहीण तुझी ती बहीण आली होती आणि तिनेच हे सगळं दिलंय. यावरती आता मात्र कला म्हणते, गुंड्या. सोहम म्हणतो, हो पण तशी स्वभावाने खूप चांगली आहे बरं का ती. कला सांगते, खरंच खूप छान केलंस, मला हे रंग वगैरे मी खूप मिस करत होते. यावरती सोहम म्हणतो, एका कलाकाराची व्यथा दुसऱ्या कलाकाराला नाही समजणार तर कुणाला समजणार? असं म्हणत तो आता कलाला तुला कोणतीही मदत हवी असेल तर मला आवाज दे असं सांगून निघून जातो. कला आता आनंदाने आपले कलर आपलं आपलं सगळं सामान काढते आणि विचार करते, अरे वा, म्हणजे उद्या मला जायचं आहे तर आज मी सगळं सामान बनवून रुखवातीचं तयार करून ठेवू शकते. आणि मग कला कामाला लागते, रुखवातीचं सामान बनवायला लागते. इकडे संगीता आपल्या घरी असताना तिला आता रोहिणी फोन करते आणि म्हणते, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, तयारीला लागा. संगीता म्हणते, कसली तयारी? याच्यावरती रोहिणी सांगते, तुमचा जावई आणि तुमची मुलगी पाच परतवणाला तुमच्या घरी येत आहेत. यावरती संगीताला खूप आनंद होतो. संगीता म्हणते, तुम्ही खरंच बोलताय? यावरती रोहिणी म्हणते, कसं आहे ना, आमच्या घरातून या सगळ्याला खूप विरोध झाला होता, पण मी मात्र कलाच्या पाठीशी ठाम उभे राहिले, कारण आमच्या घरच्यांनी सगळ्यांनी माणुसकी सोडली असली ना तरी मी काही माणुसकी सोडलेली नाहीये आणि हीच तुमच्यासाठी चांगली संधी आहे. या संधीचं सोनं करा आणि जे रिलेशन बिघडलेले आहेत ना त्या रिलेशनला पुन्हा एकदा व्यवस्थित करा. असं म्हणत इकडे आता रोहिणी संगीताला हे सगळं सांगून मुद्दामच काहीतरी माहोल क्रिएट करण्याचा प्रयत्न करत असते. संगीता इतकी खुश होते, फोन ठेवते आणि ती आता दिनकरला आणि काजूला जोराजोरात आवाज द्यायला लागते. दिनकर काजू आल्यावरती संगीता म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, खूप आनंदाची बातमी आहे, आपल्या घरी कोण येणार आहे? काजू म्हणते, सेलिब्रिटी येण्यासारखं काय बोलतेस तू? यावरती संगीता म्हणते, सेलिब्रिटीपेक्षा भारी आपले जावई आणि कला येते आहे. सगळ्यांना खूप आनंद होतो. लग्नानंतर कला पहिल्यांदा घरी येणार असते आणि सोबत अद्वैतराव. त्यावरती तिकडे नैना येते आणि काय गरज आहे दोघांना इकडे येण्याची? यावरती संगीता म्हणते, तुझं तोंड बंद ठेव. कला सांगते, हे बघ तू त्यांना सांग इकडे येऊ नकोस म्हणून. नैनाचं हे बोलणं ऐकून आता संगीता चिडते आणि तू कोण ग सांगणार, तू कोण सांगणार त्यांनी इकडे यायचं नाही की नाही? नैना म्हणते, हे माझं घर आहे. यावरती संगीता चिडते आणि खबरदार, अगं ज्या वेळेला तुझ्या लग्नासाठी अद्वैतराव तुला बघायला येणार होते, कला माझी लपून छपून बसली होती ना, तसेच तू सुद्धा लपून बसते तर ह्या घरातून चालती हो. इथे कोण येणार आणि कोण नाही याचं ठरवण्याचा अधिकार मला आहे, तुला नाही. ज्याप्रमाणे कला तुझ्या लग्नात लपून बसली होती, आता लपण्याची वेळ तुझी आहे. कला इकडे येणार आहे म्हणून तू लपून बस, असं म्हणत संगीता आता मात्र खूप मोठा गौप्यस्फोट करते आणि नैनाला कला येणार म्हणून या घरातून चालती हो असं थोडक्यात सांगते. नैनाला खूप राग येतो. त्यावरती दिनकर म्हणतो, अगं पण सगळी तयारी होणार कशी? म्हणजे ते आपल्या घरात इकडे पहिल्यांदा येत आहेत, त्यांना काय हवं काय नको हे सगळं पाहण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. आपल्याला कुठे कळतंय त्यांना काय आवडतं काय नाही, कसं करायचं आपण त्यांचा पाहुणचार? काजू म्हणते, मी आहे की, काही काळजी करू नका, माझा एक माणूस आहे, तो सगळं आपल्याला सांगेल. काजूला सोहमची आठवण येते, कारण सोहम याचमध्ये आपल्याला मदत करू शकतो हे काजूला माहिती असतं. काजू म्हणते, मी असताना तुम्ही कोणती चिंता करायची काहीच गरज नाही, असं म्हणत काजू आता इकडे सोहमला कॉल करते. मग दुसरा दिवस उजाडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी कलाने सगळ्यांसाठी छानपैकी ब्रेकफास्ट केलेला असतो आणि जायचं म्हणून कला खूप खुश असते. रोहिणी म्हणते, वा कला, आज तर तुझा चेहरा खूपच खुललेला दिसतोय, म्हणजे माहेरी जायचं म्हणून इतका आनंद झालाय तर. यावरती कला म्हणते, हो आत्या, असं म्हणत असताना सरोज चिडते आणि म्हणते, अद्वैतचे ओट्स का नाही भिजत टाकले? त्यावरती कला म्हणते, सरोज मॅडम म्हणजे आज न अद्वैत माझ्यासोबत माझ्या माहेर येणार आहे, त्यामुळे तो ओट्स खाणार कसा? यावरती सरोज म्हणते, हे ठरवलं कुणी? तुझी आगावगिरी तुझ्याकडेच ठेव, अद्वैत काय करतो आणि काय नाही हे कुणीही मला सांगण्याची गरज नाहीये, असं म्हणत ती प्रदीपकडे रागारागाने पाहते. मग कला मात्र गप्पच बसते. त्यावेळेला मात्र आता सरोजचा राग अगदी डोक्याला चढलेला असतो. ही मुलगी स्वतःला समजते तरी कोण? त्यावरती रोहिणी म्हणते, अगं वहिनी असं काय करतेस, लग्नानंतरचा विधी आहे ना पाच परतवण्याचा, हे विधी तर तू बदलू शकत नाहीस ना, मग सुनेला आणि जावयाला त्यांच्या घरी नको का जायला, असं म्हणत रोहिणी आता मुद्दाम सरोजला छेडत असते. सरोज मात्र कुणाचं काही ऐकत नाही आणि ती अंजूला म्हणते, काय झालं, अद्वैतची जिमची बॅग का नाही भरली, असं म्हणत ती अंजूला जाब विचारते. इकडे आता बॅग भरून नैनाला घराबाहेर पाठवण्याची सगळी तयारी संगीताने केलेली असते आणि ही तुझी बॅग भरले, आत्ताच्या आत्ता इथून जा, ते लोक इथे यायच्या आधी ही बॅग घेऊन जा. तितक्यात तिथे सुकन्या येते. सुकन्याला पाहून आता इकडे संगीताला आनंद होतो आणि म्हणते, बरं झालं ताई तू आलीस, कारण कसं आहे ना, तू आलीस म्हणून आता मोठ्या लोकांच्या काय आवडीनिवडी असतात हे आम्हाला समजेल, नाहीतर आम्हाला कुठे काय माहिती होतं. नैना म्हणते, हो हो, ती येणार म्हणून मला बाहेर काढतेस का? मग संगीता आणि नैना या दोघींची भांडणं सुरू होतात. सुकन्या म्हणते, तुम्ही दोघी भांडू नका. अगं नैना तू जरा नीट विचार कर, तू इथे असतीस तर किती गोंधळ होईल. नैना म्हणते, मग इथे अद्वैतला यायची काय गरज आहे, एकटी कला का नाही आली? संगीता चिडते आणि खबरदार, तुला हे बोलण्याचा अधिकार नाही, तू निघ इथून. सुकन्या म्हणते, हो नैना तुला इथून जायला पाहिजे, कारण ते लोक आले तर खूप गोंधळ होईल, असं म्हणत नैनाची हकलपट्टी केली जाते.
इकडे आता काहीतरी चालू असताना कला सांगत असते म्हणजे प्रदीप सर. यावरती प्रदीप म्हणतो मला सर वगैरे म्हणण्याचा प्रयत्न करू नकोस, मला फक्त बाबा म्हण, मला बाबाच म्हटलेलं आवडेल. मग कलाला खूप आनंद होतो आणि ती प्रदीपला बाबा बोलते. आता सरोजला हे काही आवडत नाही. सरोज चिडते आणि म्हणते अंजू तू जिमची बॅग का नाही भरलीस? यावरती अंजू म्हणते ते ना म्हणजे ते चाललेले आहेत ना त्यांच्या सासूरवाडीला म्हणून बॅग नाही भरली. त्यावरती सरोज म्हणते मी सांगितलं ना अद्वैत कुठेही जाणार नाहीये, मला सांगितल्याशिवाय अद्वैत कोणती गोष्ट करत नाही, तो कुठे जाणारच नाही. तितक्यात अद्वैत खाली येतो आणि आता सरोज म्हणते अद्वैत तुझी जिमची बॅग भरायला सांगते आहे. अद्वैत म्हणतो नको, मी खऱ्यांच्या घरी चाललेलो आहे. आता मात्र सरोजच्या रागाचा पारा चढतो. संगीता सांगत असते अगं ताई त्यांना काय आवडतं काय नाही कसं काय करायचं. तितक्यात तिथे सोहम येतो आणि म्हणतो मी आहे ना, मी आहे ना, मी तुमची मदत करेन. सोहमला पाहिल्यावरती संगीताला धक्का बसतो. सोहमराव अहो तुम्ही इकडे, म्हणजे अद्वैतराव आले का? सोहम म्हणतो नाही नाही काही काळजी करू नका, मी तुमच्या मदतीला आलोय. सुकन्या म्हणते सो स्वीट सोहम, खरंच म्हणजे तू खूप चांगला मुलगा आहेस बरं का, तुझ्या येण्यामुळे आम्हाला नक्कीच मदत होईल. असं म्हणत सुकन्या सोहमचे आभार मानते. संगीता म्हणते तुम्ही मदत करणार? यावरती आता मात्र काजू म्हणते आई काळजी करू नकोस, मीच त्याला बोलवलाय आणि काय भावा वेळेत आलास तू, असं म्हणत ती पुन्हा एकदा सोहमला भावा म्हणते. मग संगीता आणि सुकन्या आत गेल्यावरती सोहम म्हणतो मी कित्येक वेळा तुला सांगितलंय की हे भावा बिवा बोलू नकोस. यावरती काजू म्हणते सॉरी सॉरी, मग तू बरं झालं आलास म्हणून लवकर मित्रा मला मदत करायला, असं म्हणत काजू आता त्याला मित्रा बोलते. सोहम म्हणतो बेटर आहे. मग दोघं जण आता मात्र अद्वैतला काय आवडतं काय नाही ही सगळी चर्चा करून तशी तयारी करण्यासाठी आत जातात. इकडे आता आबा चिडलेले असतात आणि आबा म्हणतात सरोज एकदा ठरलंय ना रीतिरिवाजाप्रमाणे तिने एकदा घरी जाणार आहे आणि तिच्यासोबत आणि मग तो सासूरवाडीला जाणार नाही का, काय बोलतेस तू, असं म्हणत आबा आता चिडतात आणि सरोजला खडसावतात की हे सगळं रीतीप्रमाणे चाललंय, त्याला जायलाच पाहिजे असं म्हणत आबांनी मात्र आता सरोजचा सगळ्यांच्या समोर माज उतरवल्यावरती ते कलाला म्हणतात बाळा तू निघण्याची तयारी कर बरं. यावर ते मात्र आता कला म्हणते अद्वैत साहेब, अहो अद्वैत साहेब निघायचे का? अद्वैत म्हणतो हे काय चाललंय तुझं, अद्वैत साहेब अद्वैत साहेब. यावरती मात्र आता इकडे सरोज मात्र लगेचच चिडते, कारण सरोजनेच कलाला अद्वैत साहेब बोलायला सांगितलेलं असतं. सरोजने सांगितलेलं असतं की तू त्याला अद्वैत अद्वैत काय बोलतेस, हे बघ त्याचं नाव घेण्याची काही गरज नाही आणि नाव घ्यायची वेळ आली तर त्याला तू अद्वैत साहेब म्हणून हाक मार. आणि तेच कला करत असते. कला म्हणते अद्वैत साहेब. अद्वैत म्हणतो तुला किती वेळा सांगितले मला इरिटेट करू नकोस, हे काय अद्वैत साहेब अद्वैत साहेब, मला सरळ अद्वैत म्हण, त्यापेक्षा काही नाही हाक मारलंस तरी पण चालेल असं म्हणत आता मात्र सरोजचा शब्द डावलत अद्वैतने मला अद्वैतच म्हण सांगितल्यावरती सरोजची मान खाली होते.
फायनली आता मात्र अद्वैत आणि कला दोघंजण कारमधून खऱ्यांच्या घरी जात असताना आता एक चाफेवाली बाई येते आणि चाफा घ्या चाफा. कला म्हणते चाफा चाफा तर मला खूप आवडतो आवडतो म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो आम्हाला नको काही चाफा विफा. ती बाई म्हणते इतकी गुणी तुमची बायको बाजूला बसले, ती चाफा मागते, तुम्ही इतके सुबत्ता असलेली माणसं चाफा नाही घेत, असं म्हणत ती अद्वैतला खडसावते. अद्वैत म्हणतो हे घ्या हे घ्या पन्नास रुपयाची फुलं, बाकी सगळी तुम्हाला पैसे ठेवा, असं म्हणत तो आता त्या बाईकडून फुलं घेतो. कलाला आनंद होतो की आपल्याला ही फुलं मिळणार का, पण अद्वैत ती फुलं घेतो आणि ती फुलं समोरच असलेल्या गणपतीच्या पायाशी वाहतो. कलाला एकही फूल देत नाही. कला विचार करते किती खडूस माणूस आहे हा, म्हणजे मला फुल दिलं असतं तर काही बिघडलं असतं का, असा विचार करत कला त्याच्याकडे रागारागाने पाहते. अद्वैत मात्र मुद्दाम कलाला चिडवण्यासाठी हे सगळं करत असतो. फायनली कला आणि अद्वैत आता मात्र घरी येतात. खऱ्यांच्या घरी आल्यावरती अद्वैत चांदेकर येणार म्हणून बाजूचे सगळे मंडळी जमा होतात आणि संगे अगं तुझा नवरा आज घरामध्ये आलाय, म्हणजे तुझ्या मुलीचा नवरा आज पहिल्यांदा घरात आलाय, जावई पहिल्यांदा घरात आलेत, नाव घ्यायला सांग. नाव घ्यायला सांगितल्यावरती अद्वैत अगदी तिरकस नाव घेत म्हणतो कसं आहे ना, लग्न मांडवात घरची मंडळी अडली आणि खऱ्यांची कला गळ्यात पडली, मग कला काय मागे आहे. कला सुद्धा ठसक्यात आता उखाणा घेत अद्वैतला मी तुला धडा शिकवीन असं उखाण्याच्या शेवटी बोलते आणि दोघांची टशनबाजी इथेच सुरू होते. दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात.